गडी क्रमांक 16 सुटला या मैदानातला. 6 गाड्या पळतायत, 6 गाड्यामध्ये लढत चालू आहे. इकडे 2 नंबरवरती गाडी पळते मोरेवाडीकरांची, 3 नंबरवरती आहेत मायणीकर, 4 नंबरवरती आहेत कडगुणकर, 5 नंबरवरती आहेत मायणीकर. लढत चालू आहे मायणी कडगुण मायणीकरांच्यात. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणी ड्रायव्हरचा चालकपणा कामी आला आणि सुंदर अशी गाडी सीमेला पात्र केली, परंतु कॅमेराचा आधार घेतला जातोय. घ्या माग 17 लावून घ्या लगेच, चला गती घ्या पटपट.
घ्या 17 लावून घ्या. एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्की शेठ सोनू शेठ सासपुडे शंभूराज मोहिते नांगरे व्यापूर. दोनला संतबाबा प्रसन्न शिवशंभू पार्वती शंकर फॅन्स क्लब अंबवडे. अरबाज मुलानी तेजा फॅन्स क्लब बोंबाळे. तीनला भैरवनाथ प्रसन्न कार्तिक पाटील काले. चारला कुमारी स्वराज दादू अण्णा चव्हाण DK उद्योग समूह उंबरगाव लेंगरे. पाचला जितू गायकवाड पुणे पोलीस. सहाला आई गावदेवी प्रसन्न जानू कृष्णा पाटील मांगरूळ अंबरनाथ. सातला खंडोबा प्रसन्न मच्छिंद्र चव्हाण कैलोन आणि आठला नाचाय प्रसन्न रायफल विठ्ठल ग्रुप पळशी. हा गड क्रमांक या मैदानातील 17 सुटण्यासाठी.